रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय आळूच्या पानाची भजी. आळूच्या पानाची भजी अशी बनवायची, आपल्याला काही बाजरीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही बेसन पिठामध्ये करायची आहेत. तर इथं मी बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ एकत्र करून भजी बनवलेली आहेत. बघा किती छान झालेली आहेत भजी. मी तुम्हाला तोडून दाखवते एक. ते बघा किती छान भजी झालेली आहेत. बाजरीचं आणि बेसनचं पीठ एकत्र करून मी भजी बनवलेली आहेत. खूप छान भजी झालेली आहेत, अशी कुरकुरीत भजी झालेली आहेत. आणि हे बघा आवाज पण येतोय, बघा किती छान भजी झालेली आहेत. आणि त्याच्या आधी मी बनवली होती थोडीशी बेसन पिठाची भजी बनवली आणि ते पण खूप छान झालेली आहेत. हे बघा वाजतात, हे काय किती छान भजी झालेली आहेत. तर आज आपण आळूच्या पानाची भजी बनवतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि भजी बनवायला घेऊया. आज आपण बनवतोय आळूच्या पानांपासून भजी बनवतोय. तर आळूची पानं मी एकदम असे स्वच्छ धुवून घेतलेत मस्तपैकी. आता आपण ते कट करून घेणार आहोत. तर ते स्वच्छ धुवून घेतले आणि कट करून घेऊया. तर आपण इथे मी मसाला काढून घेतलेला आहे, मिरची काढून घेतली याची भज्यासाठी. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण, मीठ, ओवा आणि जिरे घेतले. आपण हे बारीक दळून घेणार आहोत. इथे आपण आळूचे पानं चिरून घेतलेले आहेत छान असे. आणि इथे मी मिरची पण दळून घेतलेली आहे, त्याच्यात थोडीशी हळद घातलेली आहे मी. आता यात आपण हळद वगैरे सगळं घातलेलं आहे. तर आपण हे आता याच्यात काढून घेऊया. याच्यावरती बेसन पीठ घालून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण कालून घ्यायचे. याच्यातच पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून कालून घ्यायचं. तर इथं आपल्याला पीठ असं छान असं कालवून झालेलं आहे बघा. आपल्याला हातानेच कालवायचं, चमच्याने कालवायचं नाही. सगळ्या पानांना व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे आणि पिठाचं प्रमाण कमी ठेवायचं, जास्त पीठ वापरायचं नाही, कारण की आपल्याला हे छान असे कुरकुरीत भजी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी पीठ थोडंसं कमीच वापरायचं. आता आपण भजे करायला लगेचच घेणार आहोत. इथं आपण कढई ठेवून घेतली, तेल टाकून ठेवलेलं आहे. तर तेल पण गरम झाले. तर चला आता आपण आळूची भजी काढून घेऊया. असं एक एक असं टाकून घ्यायचे आपल्याला. थोडेसे पसरट झाले तरी चालतील, म्हणजे आपल्याला भजे नीट व्यवस्थित भाजले जातात मध्ये. असे पूर्ण गोळा करून नाही टाकायचं, जसे हातात येईल तसे टाकून द्यायचे आणि खायला पण खूप छान लागतात.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवत जा. व्हिडिओ पूर्ण बघत जा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. गॅस थोडासा फुल करूया. आपण चमच्याने भजी खालीवर करून घेऊया. आता इथं भजी खूप छान झालेली आपल्याला तळून. त्यांनी आता फेस करणं बंद केलं आहे, तर आता आपण काढून घेऊया हे भजी. इथे मी ही भजी काढून घेतली, बघा किती छान झालेले आहेत. तर असेच आपण सगळे भजी तळून घ्यायची आहेत. तर मी काय केलंय, ही भजी बेसन पिठामध्ये करून घेतली आणि याच्यात थोडंसं मी बाजरीचं पीठ घालून घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ टाकून घेतलं. बाजरीच्या पिठाने खूप छान चव येते. तर आपण दुसऱ्या घाण्याला बाजरीचं पीठ थोडंसं घालून घेतलेलं आहे. तर आता दुसरा घाणा घालून घेऊया. इथे आपल्याला भजे एकदम तयार आहेत. हे आळूचे भजे किती छान झालेले आहेत बघा. मी तुम्हाला फोडून पण दाखवते, मध्ये पण किती छान झालेले आहेत. खूप छान असे भजे होतात आणि आपल्या पोटात काही थोडंफार केस वगैरे गेलेला असेल तर त्याच्याने एकदम असा नाहीसं होतात. असे आळूच्या पानाचे भजे आहेत. आणि याच्यामध्ये मी थोडंसं बाजरीचे पीठ कालवलेले आहे, त्याच्यामध्ये अजूनच खमंग बाजरीच्या पिठाचा खूप छान लागतात बाजरीचे पीठ आणि बेसन पीठ. आणि हे फक्त बेसन पिठातले आहेत. तर हे पण खूप छान झालेले, असे कडक मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर बघा इथे हे बघा वाजतात पण. तर इथे हे झाले बेसन पिठाचे आणि हे झालेले बाजरीच्या पिठामध्ये मिक्स केलं मी बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि कुठून बघता ते पण कळवा, म्हणजे मला कळन तुम्ही कुठून कुठून माझ्यावाली रेसिपी बघतात. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.